निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडच्या हदगावमधून. हदगाव तालुक्यातील मौजे कवाना येथे श्री संत नंदी महाराज पुण्यतिथी निमित्त कवाना येथे भक्तिमय वातावरणात यात्रेला सुरुवात. हदगाव तालुक्यातील मौजे कवाना येथे श्री संत नंदी महाराज पुण्यतिथी निमित्त भक्तिमय वातावरणात यात्रेला सुरुवात झाली आहे. शेकडो वर्षांपासूनच्या परंपरेपासून यात्रेसह सामाजिक, धार्मिक विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न होत असतात. ही यात्रा तीन दिवस चालत असते. दिनांक अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी नऊ वाजता सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप्प काशीनाथ महाराज परभणीकर यांचे कीर्तन होणार आहे. वीस रोजी भव्य राज्यस्तरीय संगीत भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. एकवीस रोजी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन, बावीस रोजी प्राथमिक व इंग्लिश स्कूलच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी तर गुरुवार तेवीस जानेवारीला माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय लेझिम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सर्व भजन स्पर्धा, कबड्डी स्पर्धा व लेझिम स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत जास्त संघाने सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजक समिती यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त होणारे सर्व कार्यक्रमासाठी मंदिर समिती व गावकरी मंडळीसह परिसरातील विविध क्षेत्रातील मंडळी परिश्रम घेतात. कवाना येथील यात्रेला नांदेड, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्यातून व आंध्र प्रदेश राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात येत असतात. यात्रेला मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने मन्हाटा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे व उपनिरीक्षक भूषण कांबळे यांच्या वतीने यात्रेमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, हदगाव, नांदेड.
श्री संत नंदी महाराज संस्थान कवाना नंदी महाराजांची ही एकशे चारवी पुण्यतिथी पुण्यतिथी आहे. आम्ही चार वर्षापूर्वी शंभर वर्ष शताब्दी वर्ष पूर्ण केलं. ही यात्रा धार्मिक यात्रा आहे. या धार्मिक यात्रेमध्ये सर्व सर्व जाती धर्माचे लोक येतात. इथे कुठल्याही एका धर्माचा असं याला विशेष लेवल नाही. सगळे जाती धर्माचे लोक येतात आणि यात्रेचा आनंद घेत असतात. या यात्रेमध्ये भजन, कीर्तन, पूजन ह्या सगळ्या गोष्टी चालतात. याच्या व्यतिरिक्त असंही दुसरं काही चालत नाही. इथं ना वंशस्थ आणि विश्वस्त अशी दोन्ही मंडळी आणि गावकरी मंडळी हे सगळे मिळून या यात्रेचं नियोजन करत असतात.
हदगाव येथील श्री संत नंदी महाराज यांची सर्वात चांगली सुसंस्कृत यात्रा आहे आणि आमच्या पोलीस स्टेशनमधली सर्वात मोठी यात्रा आहे. या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने, नांदेड जिल्हा पोलीस दलाने योग्य तो बंदोबस्त दिलेला आहे. योग्य तो पॉईंटवर आपण बंदोबस्त लावलेला आहे. कुठल्याही भाविकाला कुठला त्रास होणार नाही. कोणी नटोरियस काही मुलं असतील, आगाऊ मुलं असतील, त्यांचं एक वेगळे एक महिला पोलीस लावलेले आहेत, ती त्यांचा बंदोबस्त करतील आणि पूर्ण यात्रा शांततेत पार पडण्याचं आव्हान आम्ही व्यवस्थित पार पाडून सगळ्यांना शुभेच्छा देतो मी या यात्रेसाठी.